मित्रांनो, आई आपल्या मुलासाठी काही करू शकते. आई मुलाचं प्रेम शब्दात व्यक्त करणं खूपच अवघड होऊन जातं. आपल्या मुलापासून दूर जावं असं कोणत्याच आईला वाटत नाही, पण जबाबदारीमुळं घराबाहेर पडावं लागतं आणि मुलांना देखील दूर ठेवावं लागतं. आई जरी ऑफिसमध्ये काम करत असली तरी तिचं संपूर्ण लक्ष आपल्या बाळाकडे असतं. बाळानं नीट खाल्लं असेल का, माझी आठवण बाळाला येत असेल का, असे बरेच प्रश्न आईच्या डोक्यात फिरत असतात. घरी असलेली मुलंसुद्धा आईची वाट पाहत बसलेली असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. एक आई मुलाचा हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये एक वर्किंग I आपले 8 तासाची शिफ्ट पूर्ण करून घरी येते. आईला पाहून मुलानं जी रिएक्शन दिले ती खरंच हृदयस्पर्शी आहे. तिला मूल हे नाराज असतं, कारण बराच वेळानंतर आई त्याच्याकडे येते. निरागसपणे ते मूल आपल्या आईकडे पाहत राहतं. नंतर आईला पाहून तोंड फिरवतं, कारण त्याला आई नसताना आईची खूप आठवण आलेली असते आणि आईला समोर पाहिल्यानंतर ते इमोशनल होतं, भावनिक होतं. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लहान मूल रडू लागतं, पण जेव्हा आई प्रेमाने त्याला आपल्या जवळ बोलवते तेव्हा लगेच ते आईच्या कुशीत जातं आणि मिठी मारतं. आईनं कुशीत घेतल्यानंतर त्या मुलाचा सर्व राग शांत होतो. या व्हिडिओतील लहान मुलाचं रिएक्शन सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. हा viral झालेला व्हिडिओ शिवानी ऑफिशियल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून 60 लाखापेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तर विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहे. आपल्या बाळापासून दूर राहणं खूपच कठीण असतं अशी कमेंट्स एका आईने केलेली आहे. तर काहींनी मुलाचा चेहरा पाहून अश्रू आलेत असं म्हटलंय. तुमचं बाळ खूप नशीबवान आहे की त्याच्याजवळ इतकी माणसं आहेत अशी कमेंट्स देखील काही युजर्स करत आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.